आज सोन्याचे भाव आपण बघितलं तर 1500 पण वाढलेले आहे आणि चांदीचे भाव 3000 पण वाढलेले आहे. तर याच्या मागचं मुख्य कारण असं आहे की कस्टम ड्युटीमुळे सोन्याचे भाव 74,000 ते 68,000 वरती आले होते. 9% गव्हर्नमेंटने कस्टम ड्युटी कमी केली होती. पण आता त्याबद्दल स्पेक्युलेशन चालू आहे की US federal reserve जे आहे ते आपले इंटरेस्ट रेट कमी करतील आणि जेव्हा जेव्हा इंटरेस्ट रेट कमी झाले तेव्हा तेव्हा गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढली आणि सोन्याचे भाव हे वाढलेले आहे. तर आता 18 सप्टेंबरला जी मीटिंग आहे फेडरल रिझर्व्हची, तर त्याच्यात असं म्हटलं जात आहे की तेव्हा इंटरेस्ट रेट कमी होतील आणि त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट हा आज पडलेला आहे. आणि जर 18 तारखेला मीटिंग झाली आणि तेव्हा जर इंटरेस्ट रेट ॲक्च्युअलमध्ये कमी झाले तर तेव्हा सोन्या चांदीचे भाव अजून वाढण्याची शक्यता आहे. आता जे भाव आता जे वाढलेले आहे ते इंटरेस्ट रेट कमी झाल्यामुळे वाढलेले आहे. इंटरेस्ट रेट कमी व्हायची शक्यता आहे म्हणून वाढलेले आहे. पण आता जेव्हा ॲक्च्युअलमध्ये इंटरेस्ट रेट कमी होतील तर ऑफकोर्स सोन्याचे भाव आपल्याला नवीन भाव पाहायला भेटतील. जे आज टॅक्सेस पकडून सोन्याचे भाव 76,000पर्यंत आहे ते अजून वाढण्याची शक्यता आहे. तर येणारा सण दिवाळी आहे, धनतेरस वगैरे आहे, तर तेव्हा 75,000च्या 75,000 तर क्रॉस झाला आहे, 78,000पर्यंत सोन्याचे भाव जायची शक्यता आहे.